shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ढोल ताशांच्या निनादात अबाल वृद्धांच्या जल्लोषात गणपती बाप्पा विराजमान झाले. गणपती बाप्पा बरोबरच वरुण राजानेही हजेरी लावल्याने सर्वांचाच आनंद द्विगुणित झाला. ahmednagar शहराचे ग्रामदैवत असलेल्या माळीवाडा येथील श्री विशाल गणेश मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीनिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते श्री विशाल गणपतीची महापूजा करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रिया ओला यांच्या हस्ते ही महापूजा व प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. कोयत्याने वार करत जीवघेणी हल्ला केला, तसेच त्यांच्या जवळील सुमारे 50 लाखापेक्षा जास्त रोकड पळवून नेल्याची घटना शनिवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकारामुळे व्यापारी बांधवांमध्ये एकच खळबळ उडाली. नेप्ती कांदा मार्केटमधील समीर ट्रेडिंग कंपनीचे समीर सय्यद व साहेब सय्यद यांच्यावर हा हल्ला झाला असून त्यात ते गंभीर जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी नगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बाजार समितीचे संचालक मंडळ, आडते व्यापारी, हमाल मापाडी यांनी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहर विभागाचे उपाधीक्षक अमोल भारती यांची भेट घेत त्यांना याबाबत निवेदन दिले. सदर हल्ल्याची लवकरात लवकर चौकशी करून हल्लेखोरांना तत्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा ahmednagar बाजार समितीचे संचालक मंडळ तसेच शेतकरी, आडते व्यापारी, हमाल, मापाडी व सर्व संबंधित घटक हे कोणत्याही क्षणी रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात श्री गणेश चतुर्थी निमित्त आमदार संग्राम जगताप व शीतल जगताप यांच्या हस्ते गणपतीची महापूजा करण्यात आली. तर जगताप परिवाराच्या वतीने विशाल गणपती मंदिरास 1 लाख रुपये देणगी देण्यात आली. श्री विशाल गणपती मंदिर देवस्थानच्या वतीने आमदार जगताप यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रत्येक चांगल्या कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजेने होत असते. श्री विशाल गणपतीच्या कृपेने शहराची सेवा करण्याची संधी मिळाली असल्याचे आमदार जगताप यांनी यावेळी सांगितले.
शहरातील विविध भागातील डीपी रस्त्याचे काम जलद गतीने सुरू झाली. त्यातील पहिला रस्ता दिल्ली गेट ते गोगादेव मंदिरापर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण काम पूर्ण झाले आहे. तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. नियोजनबद्ध व दर्जेदार विकास कामे मार्गी लागावी यासाठी मनपा प्रशासन काम करत असल्याचे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. दिल्ली गेट ते श्री गोगादेव मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करायचे काम पूर्ण झाले असून त्याची पाहणी आयुक्त यशवंत डांगे यांनी केली. यावेळी मनोज पारखे, श्रीकांत निंबाळकर उपस्थित होते. 38 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. रायसाहेब काशीनाथ थोत्रे असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत तरुणाने 5 सप्टेंबर रोजी 10 वाजताच्या सुमारास शहरातील ताठेमाळा परिसरात फुलारी शाळेजवळ असलेल्या राहत्या घरात लोखंडी अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास लावून घेतला. ही घटना लक्षात आल्यावर त्यांच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालय ahmednagar येथे नेले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर अधिक तपास पोलीस करत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.